धनगर समाजाला न्याय, धनगर समाजाला न्याय.
आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या आरोपी, दुसरा आरोपी जो फरार आहे त्याला अटक झाली पाहिजे आणि लवकरात लवकर त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आम्ही खूप गरीब कुटुंब आहे, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे एवढीच आमची मागणी आहे.
धनगर समाजाला न्याय, धनगर समाजाला न्याय.
हा म्हणजे ट्रायल आहे. येणाऱ्या काळात आज आम्ही जिल्हाधिकारी पांचाळ साहेबांशी सर्व विषयावर चर्चा केली, ज्यामध्ये कैलास बोराडे यांना पूर्ण न्याय मिळाला पाहिजे. ज्यामध्ये जेवढे लोक होते सळईनं चटके देणाऱ्यापासून तर तिथं पकडणारे असतील, बग्याची भूमिका घेणारे असतील, व्हिडिओ शूटिंग करणारे असतील आणि त्यांचा मुख्य आका नवनाथ दौड जो कुठंतरी सांगितलं की याच्यामध्ये प्रयागराजला जाऊन लपलेला आहे. आता प्रयागराज काही याच्यामध्ये पाकिस्तानमध्ये नाही, ते मध्य प्रदेशमध्ये आहे. या राज्यामध्ये बी जे पीचं सरकार आहे, मध्य प्रदेशमध्ये बी जे पीचं आहे, उत्तर प्रदेशमध्ये बी जे पीचं आहे. त्यामुळं सरकारला जर त्याला सापडायचं असेल तर काही वेळ लागणार नाही. त्यामुळं सरकारने कुठलंही त्याला विलंब न लावता तात्काळ नवनाथ दौडला तात्काळ अटक करावी आणि तो प्रमुख सूत्रधार, प्रमुख आरोपी केला पाहिजे. आणि या सर्वच वीस पंचवीस तीस पन्नास काय जेवढे आरोपी व्हिडिओमध्ये सापडते या सर्व लोकांवर मकोका अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे. कारण ही संघटित गुन्हेगारी आणि अतिशय गरीब एक एकर जमीन असणाऱ्या कुटुंबाला उद्ध्वस्त करणारं हे षडयंत्र आहे. ज्यामुळं या सर्व लोकांना म्हणजे तात्काळ अटक करून यांच्या मुसक्या आवळल्याशिवाय पर्याय नाही, तरच त्या कुटुंबाला न्याय मिळेल. आणि येणाऱ्या काळात आम्ही जिल्हाधिकाऱ्यांनाही सुद्धा सांगितलं आहे त्या कुटुंबाला आपल्याला हॉस्पिटलचा खर्च असेल, त्यांच्या कुटुंबाला येणाऱ्या काळात दोन कोटीसुद्धा म्हणजे रुपये दिलेले सुद्धा कमी आहेत, कारण की ते तरुण आता काम करू शकणार नाही. ज्या माणसाचं कुटुंब उदरनिर्वाह स्वतःच्या कष्टावर चालतं त्या माणसाचे हातपाय पूर्ण डाग दिल्याने संपुष्टात आले. त्यामुळे येणाऱ्या काळात त्यांना कुठलंही म्हणजे कष्टाचं काम जमणार नाही. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाला न्याय देण्याचं काम या राज्य सरकारने केलं पाहिजे. नाहीतर येणाऱ्या काळात अगदी थोड्या दिवसात सरकारने जर आम्हाला न्याय नाही दिला, आम्ही दहा तारखेला हाच मोर्चा दहाला ठरवला होता, पण आम्ही लवकर सुरू केला, परंतु आम्हाला जर दहा बारा तारखेपर्यंत न्याय नाही मिळाला तर नक्कीच पंधरा तारखेच्या असा उद्रेक या जिल्ह्यामध्ये झालेला दिसेल. आणि प्रचंड असा दोन हजार चोवीस दो चोवीस जानेवारी दोन हजार एकवीस प्रमाणे ओबीसींचा, दलित मुस्लिम ओबीसींचा सर्व असा सकल सगळ्यांचा मोर्चा इथं तुम्हाला पाहायला मिळेल.